तर आज संडे आहे आणि संडेचं मी सगळं करायचं असतं हे तुम्हाला सांगायचं आहे. तर आपलं आमचं कबाड बघा आणि तुम्ही असं करू नका प्लीज, मला एवढाच मेसेज तुम्हाला द्यायचा आहे. तर चला, माझ्या कबाडची अवस्था अगोदरची आणि नंतरची ती दोन्ही तुम्हाला दाखव. आमचं कबाड बघा, त्याच्यामध्ये काय नाही आहे, फक्त ही नवऱ्याची एवढी कपडे आणि आता हे असा सगळा पसारा झाला आहे. मी तुम्हाला तर आपण हे कपाटाची सगळ्याची इस्त्री केली मी तुम्हाला दाखवते. मी पहिले पण दाखवते आणि हेच मी तुम्हाला 15 दिवसांनीही दाखवीन. तर त्याची काय अवस्था असेल ते तुम्ही दाखवा. दुसऱ्याने केलेल्या कामाला काही किंमत नाही, पण प्लीज तुम्ही असं करू नका, ह्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते. आणि आमच्याकडे कपडे घेतली कशी जातात आणि ती परत ठेवली कशी जातात ते पण मी तुम्हाला दाखवते. तर आमच्याकडे ना असं प्रत्येक टी शर्ट असं खोललं जातं, असं असं खोललं जातं, परत हे असं जायचं, आरशासमोर असं जायचं आणि हे परत नको वाटलं ना तर परत ते कसं करायचं असं, आणि ते परत ठेवलं कसं जातं ते पण तुम्ही बघून घ्या. आता हे मी ती चुरगाळा केलेला कपडा आहे आणि तो परत कसा जाणार, असा ठेवला जाणार, असाच, त्याची घडी घातली जाणार नाही. तर हे बघा, मी इकडे असं का ठेवलंय तुम्ही बोलाल, मी जास्त काय घड्या घालण्याचा प्रयत्न केला नाही, का तर हे सगळे टी शर्ट प्रत्येक रॅकमध्ये दिसावेत म्हणून ठेवलं आहे. आणि परत बघा, आता ह्या सगळ्या मी शर्टची, पॅन्टची, इथे सदरे आहेत, इथे पॅन्ट आहेत, इथे रेग्युलर पॅन्ट घालायचे आहेत आणि इकडे सगळे शर्ट आहेत.